तर जय शिवराय मंडळी, स्वागत करतो तुमचं अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आपण आलेलो आहे चाकणचा किल्ला म्हणजेच किल्ले संग्रामदुर्ग पाहण्यासाठी. फिरंगोजी नरसाळा हे किल्ल्याचे किल्लेदार होते. तर चला, या ठिकाणी तुम्ही पाहू शकता किल्लेदार फिरंगोजी नरसाळा स्मारक प्रतिष्ठान हे बोर्ड लावलेलं तुम्हाला दिसतंय, किल्ल्याच्या बाहेर तुम्हाला पाहायला मिळेल. तर आता आपण थोडं आतमध्ये जाऊन पाहूया आता काय काय आहे. जास्त किल्ल्याचा भाग तर शिल्लक राहिलेला नाही, त्यामुळे आपल्याला जेवढं काय पाहता येईल आपण तेवढं आतमध्ये जाऊन पाहूयात. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता संग्रामदुर्गचा हा किल्ल्याचा मॅप दिलेला आहे, हा किल्ल्याचा नकाशा आहे. या ठिकाणी महादरवाजा, राजवाडा अवशेष, खंदक, बुरुंज, मंदिर आणि मस्जिद आहे या ठिकाणी. तर चला, या ठिकाणी आपण किल्ल्याच्या आतमध्ये एंट्री केल्यानंतर समोर आपल्याला एक ध्वज पाहायला मिळतोय वरती लावलेला, आणि समोर किल्ल्याची तटबंदी आणि थोडेफार बुरुंज शिल्लक राहिलेले ते आपल्याला पाहायला मिळतात. तर चला, आतमध्ये आल्यानंतर या ठिकाणी आपल्याला एक मंदिर पाहायला मिळते, दामोदर विष्णू मंदिर, आणि त्याच्या शेजारी किल्ला छोटा बनवलेला आहे. संग्रामदुर्ग जसा दिसतो सेम टू सेम तसाच एक किल्ला बनवलेला आहे. तटबंदी वगैरे त्यात तुम्ही पाहू शकता. या ठिकाणी आहे ते दामोदर विष्णू मंदिर. आता तरी सध्या ते बंद आहे. आणि आतमध्ये या ठिकाणी दोन तोफा पाहायला मिळत आहेत, या कडेला एक आणि या कडेला एक तुम्ही पाहू शकता. अशा दोन तोफा पाहायला मिळत आहेत आणि आपण आतमध्ये पाहू शकतात महाराजांची मूर्ती आपल्याला पाहायला मिळते. जास्त क्लिअर दिसत नाही. तर आता आपण एक बुरुज दिसतोय आपल्याला, थोडी वाट दिसते तिथे वरती जायला. तर आपण थोडं वरती जाऊन पाहूयात नेमकं वरती वरतून काय काय पाहायला मिळते आपल्याला, काही पाहण्याजोगतं आहे का. या ठिकाणी एक थोडी गुहा गुहा आहे, त्यातून हा रस्ता आत जातोय, पण आत नेमकं काय आहे ते आपल्याला माहित नाही. आता बाहेर येऊयात. ही किल्ल्याची तटबंदी तुम्ही पाहू शकता, पूर्णपणे पडलेली आहे, थोडीफार शिल्लक आहे काहीतरी थोडा भाग. आणि इथून जर आपण वरती चढून आलो थोडं तर आपल्याला थोडा काही भाग पाहायला मिळतो, जो शिल्लक भाग आहे तो. ह्या आता मी मस्जिदी शेजारच्या बुरुंजावरती उभा आहे आणि इथून तुम्ही पाहू शकता किल्ल्याचा पूर्ण व्ह्यू आपल्याला पाहायला मिळतोय. समोर एक अजून बुरुंज आपल्याला पाहायला मिळतोय, त्यावरती भगवा आपला शान. समोर ते आहे किल्ल्याचं महाद्वार, तिथून प्रवेश मिळतो आतमध्ये.
या बाजूला तुम्ही पाहू शकता पूर्णपणे कडा आहे, उंच बुरुज आहे समोर.
किल्ले संग्रामदुर्ग उर्फ चाकणचा किल्ला हा एक भुईकोट किल्ला असून या किल्ल्याचे किल्लेदार फिरंगोजी नरसाळा होते. त्यांनी शाहिस्तेखानाच्या म्हणजेच मोगलांच्या वीस हजार विशाल सैन्यासमोर अवघे सहाशे ते सातशे मावळे सोबत घेऊन या किल्ल्याला पंचावन्न दिवस लढत दिली. पुरातन काळात चाकण हे एक घाटमाथ्यांवरील व्यापारी केंद्र होते. व्यापारी केंद्रांवर लक्ष ठेवण्यासाठी या किल्ल्याचा वापर केला जात असे. घोटण, पौड सारख्या मावळ प्रदेशावर नजर ठेवण्यासाठी या किल्ल्याचा वापर केला जायचा. तेवीस जून सोळाशे साठ साली एक अशी घटना घडली की शाहिस्तेखानाच्या या विशाल सैन्यासमोर वीस ते तीस हजार विशाल सैन्यांसमोर अवघे सहाशे ते सहा सातशे मावळे घेऊन फिरंगोजी नरसाळा यांनी ही लढत दिली. ही लढाई तब्बल पंचावन्न दिवस चालू होती, पण अचानक पंचावन्न दिवशी त्यांनी किल्ल्यांचा एक बुरुज उद्ध्वस्त करून आतमध्ये प्रवेश केला. त्यामुळे नरसाळा यांना शरण जावे लागले होते. त्यांची एवढी निष्ठा पाहून शाहिस्तेखानाने त्यांना मुक्त केले. त्यानंतर छत्रपती शिवाजी महाराजांनी फिरंगोजी नरसाळा यांना भूपालगड या किल्ल्याचे सेनापती केले. आणि हा असा आहे किल्ले संग्रामदुर्गाचा इतिहास. पहिले हा किल्ला पासष्ट एकरात पसरलेला होता. आता सध्या या किल्ल्याची परिस्थिती थोडी बिकट आहे आणि आता पाच ते सहा एकरात हा किल्ला उरलेला आहे. आता या ठिकाणी थोडं किल्ले संवर्धनाचं काम सुरू आहे, त्यामुळे असं वाटतंय की येणाऱ्या काळाला हा किल्ला पाहायला मिळेल. पुणे नाशिक महामार्गावर चाकण या ठिकाणाहून अवघ्या एक ते दोन किलोमीटर अंतरावरती हा किल्ला वसलेला आहे. तुम्ही जर पुण्यापासून कुठे जवळ राहत असाल तर तुम्ही एका दिवसात या किल्ल्याला भेट देऊ शकता. अगदी हाकेच्या अंतरावर हा किल्ला वसलेला आहे, तर तुम्ही या किल्ल्याला नक्की भेट द्या.
या ठिकाणी दामोदर विष्णू मंदिर आहे आणि त्या मंदिराच्या च्याच बाजूला या ठिकाणी काही वस्तू आपल्याला पाहायला मिळतात. त्या काळच्या दगडी मूर्त्या वगैरे या ठिकाणी विरगळी वगैरे रांजण असे वगैरे काही साहित्य आपल्याला पाहायला मिळते. तर मी ते तुम्हाला दाखवायचा प्रयत्न करतो. ते इतरत्र पडलेलं असन या ठिकाणी गोळा करून ठेवलंय, पण त्याला अजून व्यवस्थित ठेवण्याची गरज आहे. हे मातीत असंच राहिलं तर हे बुजून जाईल मातीखाली. तर तुम्हाला आधी मी ते काय काय आहे ते दाखवतो. तुम्ही पाहू शकता या ठिकाणी विरगळी वगैरे मूर्त्या वगैरे तुम्ही पाहू शकता. त्या काळातील एकदम खाली गवत उगलेलं आहे असं, आणि त्यात जास्त काही दिसून येत नाही मूर्त्या.
या बाजूने तुम्ही किल्ल्याच्या आतमध्ये प्रवेश करता. आतमध्ये आल्यानंतर तुम्हाला समोरच एक तोफ पाहायला मिळते. तोफ गाड्यावरती एक तोफ ठेवलेली समोर तुम्ही पाहू शकता. शिवकालीन ही तोफ आपल्याला पाहायला मिळते आल्यानंतर. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता, या ठिकाणी वाड्याचे अवशेष म्हणून एक बोर्ड लावलेला आपल्याला पाहायला मिळते. तर या ठिकाणी आपण पाहूयात खरंच या ठिकाणी वाड्याचे अवशेष काही पाहायला मिळत आहेत का आपल्याला. कडेला थोडं पाहून वाटतंय की या ठिकाणी वाडा वगैरे असावा, कारण कडेला थोडं दगड वगैरे शिल्लक आहेत आपल्याला ते पाहायला मिळत आहेत. त्यावरून तर वाटतं इथे कदाचित इथे त्या काळात वाडा असावा. तो आता पूर्णपणे त्यामध्ये गवत वगैरे उगलेलं आहे. तर मी आता किल्ल्याच्या मुख्य प्रवेशद्वारापाशी येऊन पोहोचलोय. तुम्ही माझ्या पुढे पाहू शकता, हे आहे किल्ल्याचं प्रवेशद्वार, ज्या ठिकाणी मी आता सध्या उभा आहे. तर बरीच अशी पडझड झालेली आहे दगडांची, तरी जो शिल्लक भाग आहे तो मी तुम्हाला दाखवतो. या ठिकाणी आहे हे छोटंसं प्रवेशद्वार. तुम्ही पाहू शकता या ठिकाणी आहे किल्ल्याचं जे महाद्वार आहे, त्या महाद्वारापासून थोडं आतमधल्या बाजूस आल्यानंतर आपण या ठिकाणी काही तटबंदीचा भाग आणि काही बुरुंज आपल्याला पाहायला मिळत आहे. इथे या ठिकाणी संग्रामदुर्गाच्या संवर्धनाचं काम चालू आहे, त्यासाठी इथे दगड वगैरे तयार करीत आहेत. तर तुम्ही पाहू शकता या ठिकाणी असे कामं झाले पाहिजे संवर्धनाचे. हे किल्ल्यासाठी दगड बनवून राहिले का तुम्ही? हे बांधकाम करायचे का? हा हा. सगळं पडलंय ना? सगळं पडलंय, काय शिल्लक नाही राहिलं आता?
येऊन जेवायला बसलो तो दहा दहा वाजले.
या बाजूला तुम्ही पाहू शकता या ठिकाणी एक बुरुंज आपल्याला पाहायला मिळतो. या ठिकाणी अवस्था त्याची खूप बिकट आहे सध्या तरी, पडलेला आहे पूर्णपणे तो बुरुंज. पाहतो मी हा थोडं वरती चढूयात आपण या ठिकाणी. हा तुम्ही पाहू शकता हा तो बुरुंज आहे. याची अवस्था सध्या खूप बिकट झालेली आहे, पूर्णपणे बुरुंज हा पडलेला आहे.
या ठिकाणी दगड खूप पडण्याची शक्यता आहे, त्यामुळे जास्त कोणी जर आलं तर जास्त कडे जायचा प्रयत्न करू नका, कारण या ठिकाणी दगड ढासळण्याची शक्यता आहे. तर मी थोडं कडेकडेने पाहतो, जास्त वरती जाण्याचा प्रयत्न करत नाही, कारण किल्ल्याचे दगड हे सध्या खूप पडायला लागले, त्यातून पाऊस झालेला आहे, त्यामुळे आपण जास्त वरती जात नाही. या बाजूला एक बुरुंज पाहायला मिळते आपल्याला. जास्त आत थांबत नाही मी जास्त वेळ, कारण पूर्णपणे पडलेले आहेत दगड वगैरे. हा आहे तो बुरुंज. किल्ल्याच्या मुख्य द्वाराच्या बाहेर आल्यानंतर या ठिकाणी किल्ल्याची खंदक पाहायला मिळते. खंदक म्हणजे किल्ल्याच्या कडेने संरक्षणासाठी किंवा सुरक्षेसाठी जी जागा कडेने खोदली जाते ते म्हणजे खंदक असते. या बाजूनी तुम्ही पाहू शकता एक खोदलेली जागा, किल्ल्याच्या चहूबाजूनी जागा खोदलेली असते. या बाजूनी देखील तुम्ही पाहू शकता जागा खोदलेली जागा आहे, तुम्हाला या ठिकाणी दिसत असेल. त्यामुळे शत्रूला लवकरात लवकर हल्ला करता येत नाही, त्यासाठी ही जागा किल्ल्याच्या कडेने खोदली जाते.